ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या हिललाईन पोलिसांनी एका सराईत आरोपीला बेड्या ठोकत गावठी पिस्टल आणि 2 जिवंत काडतुसे जप्त केले आहेत. संतोष मोहिते असं सराईत गुन्हेगाराचे नाव आहे. कॅम्प नंबर 5च्या अबू हॉटेलमध्ये संतोष हा गावठी पिस्टल लावून बसला होता. यावेळी हिललाईन पोलीस ठाण्याचे डीबी पथकातील बाबू जाधव यांना गुप्त माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे अबू हॉटेलमध्ये पोलिसांनी सापळा रचून संतोष याला ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला रिव्हॉल्व्हर आणि 2 काडतुसे आढळून आले. बाबू जाधव याच्या तक्रारीवरून हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान संतोष मोहिते कुख्यात गुन्हेगार असून त्याच्या विरोधात यापूर्वी 7 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून त्याने सदरचा गावठी पिस्टल कुठून आणला होता, घातपात करण्याची शक्यता होती का, याविषयी पोलीस अधिक तपास करत आहे.
दिनांक 29/12/2023 रोजी हिललाईन पोलीस स्टेशनचे पोलीस बाबू जाधव यांना अवैधरित्या हत्यार बाळगत असल्याबाबत माहिती मिळाली. माननीय पोलीस आयुक्त सो ठाणे शहर, अप्पर पोलीस आयुक्त सो अंबरनाथ विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 29/12/2023 रोजी अबू हॉटेल्समध्ये एक इसम येणार आहे हत्यार घेऊन अशी माहिती मिळाल्यावरून पोलीस PI crimes Paradkar साहेब, PSI गीते आणि तपास पथकाचे बाबू जाधव, पोलीस नाईक कारकूड, राजवळे, शिंदे, घाडगे आणि पाटील अशा लोकांनी त्या ठिकाणी सापळा लावला आणि त्या ठिकाणी आरोपित नामे संतोष हरिश्चंद्र मोहिते 30 वर्षीय यास हत्यारानिशी जागीच त्यांना पकडलेलं आहे. त्याच्या ताब्यामध्ये एक स्टीलचे गावठी बनावटीचे पिस्टल आणि 2 जिवंत राऊंड असे भेटलेले आहेत. त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे, त्याच्यावर अटक करण्यात आलेली आहे. त्याला सदर आरोपी त्याच्याविरुद्ध उल्हासनगर परिमंडळमध्ये एकूण 7 गुन्हे दाखल आहेत. तो रेकॉर्डवरचा आरोपी आहे. सदर आरोपीला अटक केलेली आहे. आज रोजी त्याला पोलीस रिमांड कामी माननीय कोर्टामध्ये हजर करणार आहे. त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेतल्यानंतर अधिक तपास करीत आहे. सदरबाबत तपास चालू आहे. आज त्याची रिमांड घेतली जाईल. त्यानंतर तपासामध्ये काय निष्पन्न होईल ते बघू.
आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.